आज आपण आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मुंगसवाडे या ठिकाणी. तर श्री महंत एक हजार आठ क्षत्रिय ब्रह्मनिष्ठ योगीराज शुक्ल भारती महाराज मठाधिपती दशनाम संन्यास मठ मुंगसवाडे आज या ठिकाणी जे हनुमान मंदिर आहे आणि इनामी जागा आहे या ठिकाणी महारुद्र यागाचे मोठे आयोजन केले होते. आणि या ठिकाणी स्वामी जनार्दन महाराज यांचे अठ्ठावीस तारखेला प्रवचन झाले आणि त्या कार्यक्रमापासून सुरुवात झाली. त्यानंतर गहिनीनाथ गडाचे विठ्ठल महाराज, भगवान गडाचे डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री, त्यानंतर एक हजार महामंडलेश्वर त्रिवेणानंद सरस्वती महाराज हिंदू निवासिनी संस्थान पिंपळनेर, दयानंद महाराज, महादेवानंद महाराज भारती या महाराजांच्या सानिध्यात या ठिकाणी मोठा महारुद्र याग संपन्न झालेला आहे. आणि आज स्वामी जगद्गुरु शंकराचार्य विद्या नरसिंह महाराज करवीरपीठ यांची आज सवाद्य मिरवणूक मुंगसवाडे या ठिकाणून या मंदिराच्या ठिकाणी आज आलेली आहे. आणि या आज पावनभूमीत लाखो भक्तांच्या साक्षीनं हा कार्यक्रम पार पडलेला आहे. इंडियन न्यूज ट्वेंटी फोर साठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हर हर. ज्यांच्या मुखारविंदावून गेले त्यांचंही त्या भगिनी असतील त्यानेही हा संपूर्ण काळ त्या.
तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतमामि. आत्ताच आम्हाला असं लक्षात आलं की पूर्णाहुती झाली ना, यज्ञाची पूर्णाहुती झालेली आहे. आता आपल्या सगळ्यांचं लक्ष हे महाप्रसादाकडे लागलेलं असणारच आहे. आणि पोटात मंद आणि कपाळाला गंध उपयोग आहे का त्या गोष्टीचा? त्यामुळं मी जास्त काही आपल्यापुढं आता मांडत बसत नाही. जेवढं मांडेल तेवढं थोडं आहे, पण शेवटी तुमच्या पोटाकडं लक्षात गेलं पाहिजे. जर मन आपलं पोटाकडे लागलं तर कानाकडे लागत, मग सांगून उपयोग काय त्या गोष्टीचा? तेवढ्याकरता म्हणून विषय असा आहे की या ठिकाणी महारुद्र स्वाहाकार झालेला आहे. महारुद्र, रुद्र काय आहे? रुद्र ही देवता कशाची आहे? रुद्र रोदयती इति रुद्र, हा जो रडवतो त्याला रुद्र असं म्हटलं गेलेलं आहे. आणि हा जो रुद्र आहे हा आपल्या कल्याणकारक गोष्टीचा कारकही आहे, म्हणजे आपल्याला मुक्ती देणारा रुद्रच आहे.
दक्षिणामूर्ती ज्याला म्हटलेलं आहे तो रुद्राचाच एक भाग आहे की जो रुद्र आपल्याला मुक्तीदाता होतो त्याला फक्त दक्षिणामूर्ती असं नाव दिलं गेलेलं आहे. या पद्धतीने जर आपण विचार करायला लागला तर या रुद्राचं काय काय आहे मला माहिती नाही. आणि रुद्राचं चमक आणि नमक दोन्हीचं हवन केलं की नाही काय मी त्यावेळेला नव्हतं त्यावेळेला माहिती नाही, पण हे दोन्हीचं हवन केलं गेलं असेल. हवन का करायचं मुळामध्ये हा विषय एक लक्षात घेण्यासारखा आहे की ज्या ज्या अग्नीच्या ज्वाला आहेत त्या ज्वाला असताना त्यामध्ये दिलेलं द्रव्य हे त्या देवतेला लगेच प्राप्त होतं, एवढ्याकरता हवन करायचं असतं. कसं हवन करायचं, कशाचं हवन करायचं, तर सूत्र असं सांगतं, यत जाप्यम तत् हवनीयम, ज्यात आणि मग हवन केलं पाहिजे. या ठिकाणी हवन कसं करावं याचे काही मार्गदर्शक तत्व आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला दाखवलेली आहेत. कसं झालं हे मी बघायला नसल्यामुळे त्याबद्दल मी काही कॉमेंट्स करू शकत नाही, पण कसं व्हायला पाहिजे याच्याबद्दल मात्र सांगू शकतो की ते पुढच्या काळामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करेल. यांचा स्वाहा, आता हे सगळे जे बसलेले स्वाहा करायला होते हे सगळे तुम्ही लोक होता ना तिथं, किती कुंडाचा केला? अकरा कुंडाचा केला. आता यामध्ये हे कुंड जी घातली गेली का जनरल एकाच मापानं सगळी कुंड घातली, ज्या कुंडावर जी व्यक्ती बसणार आहे त्याच्या हाताचं माप त्या कुंडासाठी असावं लागतं. ते कुंड आहे का स्थंडील आहे असा एक प्रकार आहे. काय आहे, कुंड आहे का स्थंडील आहे का दोन्हीतलं अंतर माहिती नाही. कुंड हे जमिनीमध्ये खुदाई करून केलेलं असतं, त्याला योनी मार्गातील सगळं असतं, आणि स्थंडील हे जमिनीच्या वरच्यावर केलेलं असतं. म्हणजे हे स्थंडिलाचा विषय याने इथं घेतलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा एक विषय असा येतो की सगळ्यात महत्त्वाचा विषय काय असेल ते.
ला टच केलं, सेकंद पडायला.
हा, चालू झालं. हा, चालू झालं.
हे.
बर बर बर.
सर का बाजूला.
ते हे कुठं?
सारखा बाबा पाठीमागे.